शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांचंच वावर इज पॉवर या आपल्या युट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत. खरं तर साहित्य संमेलनांबद्दल आपण सर्वांनी ऐकलं. मग अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनं होतात, अगदी विश्व मराठी साहित्य संमेलनं होतात, ग्रामीण मराठी साहित्य संमेलने होतात आणि प्रत्येक साहित्य संमेलनाचा केंद्रबिंदू असा ठरतो की तो शेतकरी आहे, राबणारा माणूस आहे, कष्टकरी आहे, इथला वंचित आहे, उपेक्षित आहे. पण ते फक्त साहित्यापुरतं मर्यादित राहतं. आम्ही किती नैतिक मूल्य साहित्याच्या माध्यमातून जपलेली आहेत, जोपासलेली आहेत, हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न तथाकथित साहित्य मंडळी करत असतात. आणि म्हणून त्या सगळ्या साहित्य मंडळींसाठी, त्या सगळ्या साहित्यिकांसाठी आणि त्या सगळ्या बेगडी तथाकथित साहित्य संमेलनांना उद्देशून मी स्वतः माझी एक रचना केलेली आहे, ती मी आपल्या सर्वांच्या समोर सादर करतोय. कारण मला कधीच कुठली साहित्य संमेलनं फारशी माझी जवळची साहित्य संमेलनं कधी वाटली नाहीत. कारण फार रंगरंगोटी, चकचकीतपणा, अगदी तिथे येणाऱ्या काही माता भगिनी तर अक्षरशः पूर्ण मेकअप करून, मग तिथे येणारी काही आमची पुरुष मंडळी अगदी चांगली चकचकीत कपडे घालून येतात, हातामध्ये काहीतरी दोन चार पुस्तकं, त्यातलं एखादं आपण स्वतः लिहिलेलं असतं, दोन चार पुरस्कार त्याला मिळालेले असतात आणि ते स्वतःला मग साहित्यिक म्हणून मिरवत असतात. आणि त्या सगळ्यांसाठी ही रचना आहे खरं तर. बघा, ऐका. खरंच फाटकी माणसं जर लिहायला लागली, खरंच जर फाटकी माणसं लिहायला लागली तर तथाकथित साहित्य संमेलने अक्षरशः उधळली जातील. खरंच फाटकी माणसं जर लिहायला लागली तर तथाकथित साहित्य संमेलने अक्षरशः उधळली जातील. वा वा म्हणण्याच्या नादात गुदमरलेल्या रचना बाहेर पडू लागतील. अहो, फाटकी माणसं जर तुमच्या संमेलनाच्या स्टेजवर उभी राहिली, अहो, फाटकी माणसं जर तुमच्या संमेलनाच्या स्टेजवर उभी जरी राहिली तरी संमेलनाच्या अध्यक्षाचं जॅकेट फाटणार. स्वागत कक्षातच स्वागत अध्यक्षाचा जीव जाणार. ज्यानं चार ओळी कधी नीट वाचल्या नाहीत असा पुढारी ढुंगणाला पाय लावून पळणार. दोन पुस्तकं वाचून भलताच रुबाब चढलेल्यांना तमाशाच्या फडात आल्यासारखं वाटणार. हांडग्या साहित्याला विकतच्या पुरस्कारांनी दिलेली लाज नागडी होणार. बघा, हांडग्या साहित्याला विकतच्या पुरस्कारांनी दिलेली लाज नागडी होणार. सांगा ना, मग आमच्यासारख्या फाटक्यांना बोलवाल का आणि त्यांच्या नादात संमेलनाचा जाळ कराल का? बरं, आम्ही नुसतं लिहित नाही, लिहिलेलं वाचता वाचता चुकून राग आला तर कपडे फाटेपर्यंत मारतो. लिहिलेलं वाचता वाचता चुकून राग आला तर कपडे फाटेपर्यंत मारतो. खोट्याला पार गाडून टाकून खरं तेच मांडतो.
डोकी घडवता घडवता टाळकी फोडून टाकतो आणि नुसत्या शब्दांनी उंची स्टेजला आग लावतो. आमच्या पुऱ्या आयुष्याचा जाळ झाल्यामुळं आम्हाला जाळण्याशिवाय काहीच येत नाही. आमच्या पुऱ्या आयुष्याचा जाळ झाल्यामुळं आम्हाला जाळण्याशिवाय काहीच येत नाही. विद्रोहाचं साचलेलं वीर्य गाळण्याशिवाय दुसरं काही जमत बी नाही. म्हणूनच तुमच्या अख्ख्या साहित्याला आमच्या शब्दांनी गर्भार करीन म्हणतो आणि त्यातनंच निपजलेली अवलाद साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होईल म्हणतो. मग त्या संमेलनात गावरान शिव्या येणार. बघा ते संमेलन कसं असेल. मग त्या संमेलनात गावरान शिव्या येणार, गनगाट, बुसकाट, चिपाड आणि गावाकडच्या हागणदारीचा उल्लेख बी येणार. ढुंगणावर फाटलेली पॅन्ट घालून वावरातला शेतकरी स्वागताध्यक्ष म्हणून येणार. अशा उन्हाळ्याच्या दिवसात करवंद घ्या करवंद, जांभळं घ्या जांभळं अशा गावरान बायांचा आवाज बी तिथं घुमणार. नागडी उघडी माणसं नागडं उघडं सत्य मांडणार. जाडजूड कव्हर लावून केलेली तुमची पुस्तकं जाळली जाणार आणि आमचे शब्द पुस्तकातच नसणार, कारण तुकोबांच्या अभंगांप्रमाणे घराघरात ते आळवले जाणार. आता शेवटच्या दोन ओळी. चकचकीत जॅकेट पाऊंड्स पावडरीनं थापलेली थोबाडं, चकचकीत जॅकेट पाऊंड्स पावडरीनं थापलेली थोबाडं आणि उंची स्टेज तुम्ही अडकून राहिलाय अशाच संमेलनात. तुमच्यात दम असेल तर एखादं संमेलन घेऊन दाखवा आमच्या फाटक्या माणसांच्या रानावनात.